सर्वांना नमस्कार. आज मी तुमच्यासमोर नवरात्रीबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे. गेल्या काही दिवसांपासून आपण नवरात्र साजरी करीत आहोत, पण मागच्या आठवड्यात माझी तब्येत बरी नसल्यामुळे मी कुठलाही व्हिडिओ बनवला नाही. त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करते. आपल्या या TheRhythmQuill या यूट्यूब चॅनलवरती मी सर्वांचे हार्दिक स्वागत करते आणि नवरात्रीसंबंधी थोडक्यात माहिती मी तुम्हाला सांगते आणि देवी आईचं एक गाणं मी तुमच्यासमोर सादर करते. <clears throat> सुरुवातीला माहितीमध्ये आपण जर बघायला गेलं तर सर्वांना माहितीच आहे की हा एक पवित्र सण आहे. त्याचबरोबर हा सण 9 दिवस साजरा केला जातो. या काळात देवीच्या म्हणजे देवी दुर्गेच्या 9 रूपांची पूजा केली जाते आणि सणाच्या पहिल्या दिवशी घटस्थापना, तर पहिल्या दिवशी घटस्थापना होत असते. घरोघरी घट बसवले जातात. 9 दिवस नित्यनेमाने देवीची भक्ती केली जाते, उपवास केले जातात. त्याचबरोबर हे जे 9 दिवस आहेत त्या 9 दिवसांमध्ये 9 रंगाचे विविध कपडे घातले जातात. वेगवेगळा रंग असतो, केशरी, राखाडी, गुलाबी, पांढरा, करडा, नारंगी, हिरवा, पिवळा असे विविध रंग आपल्याला जे सर्वांना आवडतात आणि आवर्जून ते प्रत्येक दिवसाचा एक रंग ठरलेला असतो आणि त्या त्या दिवशी ते 9 रंगाचे कपडे घातले जातात. दांडिया आणि गरबा खेळला जातो. गुजरात राज्यामध्ये जास्तीत जास्त हे प्रमाण दिसून येतं. तसेच सर्व राज्यांमध्ये हा सण त्यांच्या त्यांच्या पद्धतीने लोकं साजरा करतात. त्याचबरोबर 10वा जो दिवस येतो त्या दिवशी दसरा साजरा केला जातो. हा सण आश्विन महिन्यात येतो आणि हा सण आपल्याला एकता शिकवतो. यामध्ये देवीची पूजा करत असताना जोगवा मागण्याचं जे गाणं आहे ते मी आईच्या आणि मावशीच्या किंवा काकूंच्या तोंडी मी ऐकलेलं होतं लहानपणी, तर ते मी तुमच्यासमोर आता सादर करते. दे आई दे आता जोगवा दे, आई अंबाबाई तुझा जोगवा दे ग जोगवा दे. आई अंबाबाई तुझ्या नाकामध्ये नथ, आई अंबाबाई तुझ्या नाकामध्ये नथ, पायरीला लावली का कापुराची ज्योत, आता जोगवा दे, दे आई दे आता जोगवा दे, आई अंबाबाई तुझा जोगवा दे ग जोगवा दे. आई अंबाबाई तुझ्या कानामध्ये झुबे, आई अंबाबाई तुझ्या कानामध्ये झुबे, कोल्हापूरचे राजे आहे दर्शनाला उभे, आता जोगवा दे, दे आई दे आता जोगवा दे, आई अंबाबाई तुझा जोगवा दे ग जोगवा दे. आई अंबाबाई तुझा मोठा दरबार, आई अंबाबाई तुझा मोठा दरबार.
खानदेशाचं माहेर तुझं वाट पाहत फार, आता जोगवा दे, दे आई दे आता जोगवा दे, आई अंबाबाई तुझा जोगवा दे ग जोगवा दे. अशी अनेक गाणी आई अंबाबाईसाठी गायली जातात. नवरात्रामध्ये विविध ठिकाणी फिरायलाही म्हणजे देवीचं दर्शन घेण्यासाठी आपण जात असतो. माहूरगडावरची रेणुका माता, कोटमगावची आई जगदंबा माता, त्याच पद्धतीने विविध देवी म्हणजे दुर्गेची जी 9 रूपं आहेत ते वेगवेगळ्या ठिकाणी आणि महाराष्ट्र हे तर 3.5 पीठांपैकी एक आहे. तर रेणुका मातेलाही या दिवसामध्ये जास्तीत जास्त भक्तांची गर्दी पाहावयास आपल्याला मिळते. तर अशा पद्धतीने नवरात्र तुम्हा सर्वांना आनंदाची जावो ही सर्वांसाठी सदिच्छा. धन्यवाद.